Audio Jungle.
थोडं साईडला या. ए, बाजूला ये जरा. ये बाजूला. आबा, थोडा आबा.
जय भवानी. ठाकरे यांचा, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाजात दम नाही बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सावंत साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
धाराशिव तालुक्यातील पिंपरी या गावी युवकांची जी फळी आहे, युवासेनेच्या माध्यमातून जी समाजकारण आणि राजकारणामध्ये आता सक्रिय होत आहे, अशीच आमची तरुणांची पिढी फळीने आज युवासेना आणि शिवसेना शाखेचं भूमिपूजन आणि ओपनिंग आज ह्या गावामध्ये केलेलं आहे. मी सर्व तरुण मंडळींचे इथे मनापासून आभार व्यक्त करतो, तसेच ज्येष्ठांचं मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एका तळागाळातल्या कार्यकर्त्याला इथे त्यांनी बोलवून ह्या शाखेचं उद्घाटन माझ्या हस्ते त्यांनी केलेलं आहे. हा जो मान सन्मान दिलेला आहे ह्या पिंपरी गावातल्या लोकांनी, मी त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील.
तालुक्यातील आपली ही किती किती शाखा आहे?
तालुक्यातील ही कमीत कमी आता तसं बघायला गेलं तर धाराशिव तालुक्यामध्ये सात ते आठ शाखा आणि कळंब तालुक्यामध्ये सात ते आठ, म्हणजे एक पंचवीस ते तीस शाखेंचं नियोजन ह्या दोन तीन दिवसामध्ये आहे आमचं. आणि ही पहिलीच शाखा आज आम्ही इकडे ओपन केलेली आहे.
ओके.